अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत कारल्याच्या एकदम चविष्ट ह्या काचऱ्या. तर त्यासाठी सर्वप्रथम मी घेतले कारले, ते छान धुतले आणि त्याचे असे बारीक फोडी करून घेतल्या आणि नंतर त्याच्या आतल्या बियासुद्धा काढून घेतल्या आणि एक तास मिठाच्या पाण्यात ह्या छान राहू दिल्या. त्यांनी खा त्यांनी कारल्याचा सगळा कडवाहट निघून जातो. हे काय असतं ना, डायबिटीज पेशंटसाठी खूप छान असतं बरं का कारलं खाणं. आणि ह्यामध्ये ना एकदम कमी तेल घालायचं. जिरं मोहरी घातलं मी आणि त्यात आपले कारले टाकून दिले. एकदम कमी तेलात करायचे बरं का, म्हणजे एकदम हेल्दी ऑप्शन होऊ शकतं पेशंटसाठी. जर तुम्ही तेल भरपूर टाकलं तर मग त्याचा काही अर्थच राहत नाही. डायबिटीज पेशंटला कसं असते ना, कारल्याचा रस घ्यायला सांगतात आणि इतका रस म्हणजे तो पेशंट म्हणजे त्याला पण आपण पण समजू शकतो ना, नाही घेऊ शकत तो रोजच्या रोज. मग हे असे वेगळे वेगळे कारल्याचे पदार्थ करून दिलं तर अतिउत्तम. बघू शकता मी छान ह्या कारल्याच्या काचऱ्या तेलामध्ये परतवून घेत आहे. जास्त मसाले वगैरे काहीच नाही करायचे, ह्या अशाच इतक्या सुंदर म्हणजे इतक्या टेस्टी लागतात ना की तुम्ही हे अशा रोजच बनवून सहजच खाणार. आणि हे न पोळीसोबत पण नाही खाल्ले तर चालतात, नुसते तसेच खाल्ले तर चालतात. बघू शकता आपले काचऱ्या किती छान परतवून झाल्या आहेत, एकदम कुरकुरीत झाल्या. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यात थोडं बेसन पण घालू शकता, त्यांनी छान क्रिस्पी होणार. मग मी थोडं हळद घातलं, थोडं लाल तिखट घातलं, थोडं धनेपूड पूड आणि थोडं जिरेपूड घातली आणि हे छान थोडीशी साखर घातली आणि छान परतवून घेतल्या. तुम्ही हे अवश्य ट्राय करा बरं का, तुम्हाला नक्की आवडणार. बघू शकता छान अशा ह्या आपल्या कारल्याच्या काचऱ्या रेडी आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.